आपण भेटत आहोत लातूर शहर भाजपचे माजी अध्यक्ष, ज्यांनी स्थानिक स्वराज्य संस्था विधान परिषदची निवडणूक लढवली, नगरसेवक म्हणून होते, अनेक आंदोलनं केले, एक अभ्यासू आणि ज्यांना महानगरपालिका प्रशासन आणि ज्यांच्यामुळं जवळजवळ वीस नगरसेवक हे बाद होत होते, पण विला amit deshmukh आणि डी एफ devendra Fadnvis यांच्या तडजोडीमुळं ते विड्रॉल केलं गेलं. अशा प्रकारचं एक धाडसी क्रांतिकारक आणि मूर्ती लहान कीर्तिमान असलेले सुधीर धुत्तेकर यांना आपण भेटत आहोत. नमस्कार धुत्तेकर साहेब.
नमस्कार.
एकंदरीत आजची परिस्थिती पाहता लातूर शहर विधानसभा आणि महानगरपालिकेबद्दल तुम्हाला काय म्हणावं असं वाटतंय?
खरं तर लातूरच्या लोकांचं दुर्दैवच म्हणावं लागेल की अनेक वर्षापासून तेच प्रश्न प्रलंबित आहेत, तेच प्रश्न या ठिकाणी लोकांच्या समोर आवासून उभे आहेत. पंधरा वर्ष इथलचे असणारे आमदार आणि त्याच्या आधी माननीय vilasrao deshmukh साहेबांची कारकीर्द, एवढं सगळं पाठीशी असताना सुद्धा लातूरचा एकही प्रश्न इथलचे आमदार सोडू शकलेले नाहीत. दुर्दैवाची गोष्ट आहे की एखादा प्रश्न लातूरमध्ये ते सोडू शकले नाहीत. प्रशासन म्हणून किंवा समजा आमदार म्हणून त्यांनी काम करत असताना त्यांना लातूर शहर आणि आजूबाजूचे सत्तावीस गावं एवढंच त्यांचं ज्युरिडिक्शन आहे आणि त्याच्यामधले सुद्धा प्रश्न हे सोडू शकत नाहीत. ह्याच्यासाठी सभागृहात त्यांना धाव घ्यावी लागते. ह्याच्यातच त्यांचं अपयश दडलेलं आहे असं मला वाटतं. खरं तर बद्दलजी, ह्या कालच्या कचऱ्याच्या संदर्भामध्ये विषय निघाला, मी स्वतंत्र त्याबद्दल एकदा बोलणारच आहे, पण ही भूमिका घेऊन त्यांनी त्या ठिकाणी जाणं तर ह्याच्या मागे नेमकं काय लपलंय हे लोकांच्या समोर आलं पाहिजे. पश्चिम बंगालच्या तृणमूल काँग्रेसच्या खासदार मोइत्रा नावाच्या ज्या खासदार होत्या त्यांचं सदस्यत्व रद्द झालं का तर कुठल्या तरी एखाद्या कंपनीला कुठल्या तरी लोकांना फायदा व्हावा ह्याच्यासाठी त्यांनी पदाचा वापर केला. मला याची शंका ह्या प्रकरणामध्ये आहे, पण मी कागदासहित या संदर्भातलं विशेष बोलन. मला दुसरे असं वाटतंय की या ठिकाणी लातूरमध्ये पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भात लक्ष नाही आहे. लातूर महानगरपालिका ही दलालांच्या हातात गेली आहे. प्रचंड भ्रष्टाचाराचं कुरण आहे. होय, सरकार माझं आहे, सरकार दरबारी जाऊन जे न्याय मागायचा आहे किंवा जे काही विषय करायचे ते मी या ठिकाणी करणार आहे, पण आमदार म्हणून त्यांनी या ठिकाणी काय केलं ह्याही प्रश्नाकडे लोकांनी बघण्याची गरज आहे. मला असं वाटतंय की ह्या लातूर महानगरपालिकेला दलालाच्या विळख्यातून काढल्याशिवाय या ठिकाणी लातूर शहर सुधारणार नाही आणि लातूरचे आमदार हे करू शकत नाहीत. त्यामुळं परत तो एकदा विडा मागच्या काही वर्षाच्या मध्ये थोडा काळ माझा गेला ज्याच्यामध्ये मी डायरेक्ट लोकात नव्हतो, पण तो परत एकदा विडा घेऊन मी लातूरच्या जनतेची सेवा करण्याच्या दृष्टीने मी निघालेलो आहे.
लातूर महानगरपालिकाचे आणि लातूर शहर विधानसभा मतदारसंघाचे काय प्रश्न तुम्हाला दिसतात आणि त्यासाठी तुम्हाला काय करावं वाटतंय?
खरं तर सगळ्यात मोठा लातूरचा प्रश्न आहे, दोन हजार सोळाला तो गाजला, रेल्वेने पाणी आलं. पाण्याचा प्रश्न हा सगळ्यात मोठा आहे लातूरसाठी आणि थोडं इथं समजून घेतलं पाहिजे, हे ठीक आहे, वेगवेगळ्या योजना डिक्लेअर होतात, हे होतात, सगळं खरं आहे, पण लातूर शहर हे बाकीच्या सगळ्या गावांपेक्षा उंचावरती आहे. म्हणजे लातूरला येताना धारूरचा घाट चढून यावं लागतं, लातूरला येताना अहमदपूरपासून तुम्हाला वर चढून यावं लागतं, इकडं येडशीपासून चढून यावं लागतं, इकडं तुळजापूरपासून चढून यावं लागतं. लातूर हे उंचवट्यावर आहे आणि लातूरच्या पाण्याची निकड किंवा लातूरच्या पाण्याचा प्रश्न आहे तो याच टप्प्यात पडणाऱ्या पावसावरती अवलंबून आहे. आणि त्याच्यामुळं जे मांजरा धरण आहे धनेगावचं, त्याच्यावरती आपलं सगळं पाण्याचं हे अवलंबून आहे, लातूर शहराचं पाण्याचं जे काही विषय आहेत ते. या ठिकाणी त्याच दृष्टीनं माननीय vilasrao deshmukh साहेबांनी सात बॅरेजेस या ठिकाणी बांधले आणि सात बॅरेजेस बांधताना त्यांनी लोकांच्या दृष्टीनं उसालाही काही प्रॉब्लेम येऊ नये आणि लोकांना पिण्याच्या पाण्याच्या संदर्भामध्ये पाणी प्रॉब्लेम येऊ नये या दृष्टीने ह्या सगळ्याचं नियोजन केलं. पण दुर्दैवानं बद्दलजी एक गोष्ट सांगावीशी वाटते की मागच्या पंधरा वर्षात अमित देशमुखांच्या काळामध्ये लातूर शहरामध्ये पाण्याच्या विषयात काय झालं हे सांगावं. त्यांनी मंगल कलश घेऊन ठेवा, नळाला तोट्या लावून ठेवा अशा वेगवेगळ्या घोषणा केल्या, पण त्यांनी काय काम केलंय हे जर बघितलं तर आपल्या सर्वांना लक्षात येईल की ते त्यांचं खूप मोठं अपयश आहे. लातूरच्या विषयामध्ये कचऱ्याचा प्रश्न शंभर टक्के गंभीर आला आता ह्या ह्या काळामध्ये, येणाऱ्या म्हणजे मागच्या त्या चार पाच महिन्याच्या काळामध्ये कचऱ्याचा प्रश्न खूप गंभीर झाला आहे. मागच्या काळामध्ये चांगलं काम करत होते त्यावेळेस तुम्ही देशात लातूर ज्यावेळेस महापालिकेच्या कचऱ्याच्या संदर्भामध्ये देशात पहिली आली त्यावेळेस साधं काम करणाऱ्या लोकांना एक फूल सुद्धा द्यायचं सौजन्य अमित देशमुखांनी किंवा त्यांच्या टीमने नाही केलं. पण ठीक आहे, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी मान्य नाही आहेत, काही लोक मान्य नाही आहेत. जसं आता लातूरमध्ये संजय बनसोडे यांच्या बाबतीमध्ये केलं जातो विषय की संजय बनसोडेंना कशामुळे देशमुख टाळतात किंवा हा विषय जसा आहे तसं त्याच्या मागचं अनेक कारण आहेत. म्हणजे मी तुम्हाला आता रुचेश जयवंशी, संजय बनसोडे, एम डी सिंग आणि बाबासाहेब मनोहरे आणि संजय कांबळे ही साखळी आहे, ह्या संदर्भामध्ये आपण स्वतंत्र बोलू. पण मला या ठिकाणी वाटतंय की लातूर शहरामधला पाण्याचा प्रश्न, कचऱ्याचा प्रश्न, इथलच्या वाहतुकीचा प्रश्न हा अतिशय गंभीर आहे आणि ज्याच्यामध्ये वाहतुकीच्या प्रश्नात अजूनही कुणाचं लक्ष नाही आहे. अमित देशमुखांनी आता अनेक आमदारांना माहिती असतात आपला भाग कुठं आहे, आपला एरिया कुठं आहे, काही नाही. अमित देशमुखांनी सांगावं की आपण एखादी या ठिकाणी बसून सांगावं ह्या गल्लीत तुम्ही जावं आणि कुणीही माणूस नाही घेता त्यांनी जाऊन दाखवा. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सपशेल मी दंडवत घालायला तयार आहे. होतं काय की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही हे बोललं की लोकांना असं वाटतं किंवा काही लोकांना असं वाटतं काँग्रेसमधल्या की हे टीका करतायत विनाकारण म्हणून. माझं स्पष्ट मत आहे की तुमच्या आमदारकीचा जर उपयोग फक्त तुमच्या कामधंद्याला होणार असेल, मुंबईत बसून तुम्ही जर काही गोष्टी करण्यासाठी फक्त ह्या आमदारकीचा उपयोग करणार असाल तर ह्या आमदारकी लातूर शहरासाठी अतिशय वाईट आणि घातक आहे. आणि ह्या तीन टर्म नंतर या ठिकाणी आपण आता लोकांच्या लक्षात येत असेल आणि तेच मला लक्षात आणून द्यायचं.
आता भाजपचे नेते, एक काळ होता गोपीनाथ मुंडे आणि vilasrao deshmukh यांचं लागे बांधे होते, फिक्सिंग होती. आणि आता लातूर जिल्ह्यातील अभिमन्यू पवार असतील, संभाजीराव पाटील असतील, यांचं मी त्यामध्ये तुमचंही नाव घेतलं जात आहे किंवा अजून काही लातूरमध्ये जे इच्छुक आहेत की त्यांचंही नाव घेतलं जात आहे की हे अमित देशमुखचे दलाल आहेत आणि अमित देशमुखला सोपा कॅन्डिडेट म्हणून भाजपकडून मिळवण्यासाठी काही जण प्रयत्न करत आहेत, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
तुम्ही सांगितलं माननीय मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायची मला संधी मिळाली. ठीक आहे, त्या लातूर सोडून बाहेरच्या विषयासंदर्भात मी बोलणार नाही, तेवढा मोठा कार्यकर्ता मी नाही आहे. पण लातूरच्या बाबतीमध्ये तुम्ही जे सांगताय त्या दृष्टीनं मला कधी इथं काम करत असताना मला त्या गोष्टी जाणवल्या नाहीत, असू शकतं कदाचित. तुम्ही मुलाखतीची सुरुवात करताना ज्यावेळेस सांगितलं की इथलचे सोळा नगरसेवक अपात्र करण्याच्या संदर्भामध्ये मी नगरविकास मंत्र्याकडे मी धाव घेतली आणि त्यावेळेस नगरविकास आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी होते. या ठिकाणी ते नगरविकासचे सोळा नगरसेवक हे अपात्र होणार हे लॉ अँड ज्युडिशरी विधी व न्यायचा शेरा आला त्याच्यावरती आणि त्यानंतर तो विषय मागे लागावा, लवकर मार्गी लागावा मी त्यांच्या पाठीशी होतो कायम होतो. पण निवडणुका महिन्याभराच्या तोंडावर आल्या होत्या आणि त्या काळामध्ये देवेंद्रजींना मी त्यावेळेस भेटल्यानंतर त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आणि त्या काळातल्या पेपरमध्ये मी त्यावेळेस दिलं होतं की देवेंद्रजींनी सांगितलं की निवडणुका तोंडावरती आहे आणि निवडणुका तोंडावर असताना अशा पद्धतीने आपण काय केलं तर त्याची रिॲक्शन आपल्यावर येऊ शकते आणि त्याच्यामुळे निवडणुकात आपण निवडणुकीत मी येतो, तुम्हाला काय पाहिजे ते मदत करतो आणि आपण भारतीय जनता पार्टीची सत्ता आणू आणि त्याच्यामुळं त्या विषयाच्या संदर्भामध्ये निर्णय त्यावेळेस नाही झाला. पण मुंडे साहेब असतील किंवा बाकीचे हे तुम्ही सगळे सांगताय की असा प्रकार आम्हाला कधी आजपर्यंत लक्षात नाही आला.
आता आता जिल्ह्यात जी लोकसभेची निवडणूक झाली, जाणीवपूर्वक भाजपचा खासदार पाडला गेला.
हा
तुम्हीही पाच लोकांच्या कमिटीमध्ये होतात. आज शहर एवढं मायनस गेलं आणि कुण्या तोंडानं विद्यमान आज म्हणजे तुम्ही जर बघितलं नागपूरचे सगळे भाजपचे पदाधिकाऱ्याची हकालपट्टी होती.
बदललं.
म्हणजे devendra Fadnvis च्या मतदारसंघात वेगळा नियम आणि लातूरमध्ये वेगळा नियम का? इथल्या लोकांनी ज्यांनी बैमानी केली किंवा जे प्रमुख संयोजक होते त्यांनी या ठिकाणी दुर्लक्ष केलं, याबद्दल तुमचं काय मत आहे?
तुम्ही सांगितलेली हे गोष्ट खरी असू शकते की काही कम्युनिकेशन गॅप नेत्यामध्ये आणि कार्यकर्त्यामध्ये राहिला आणि त्याचा तोटा इथलच्या उमेदवाराला मिळाला बसला, हे शंभर टक्के सत्य आहे. इथली जागा जी पडली ती मिसमॅनेजमेंटमुळे पडली ह्याच्याबद्दल काहीच वाद नाही आहे. माझं स्पष्ट एक मत आहे की लातूर शहराच्या बाबतीत मी बोलतो, बाकीच्या मतदारसंघाच्या आणि बाकीच्या लोकांच्या बद्दल बोलण्यापेक्षा तीस हजाराची जी लीड आहे ते साहजिक आहे. मागचे एवढे वर्ष या ठिकाणी काँग्रेसचा आमदार आहे, एवढे वर्ष झालं vilasrao deshmukh साहेबांचं या ठिकाणी अजूनही शब्दांना वजन आहे किंवा ते आजही जरी नसले तरी त्यांच्या जीवावरती लोक मतदान करतात. एक गोष्ट मला सांगता येईल, तीस हजाराची जी लीड काँग्रेसने मिळाली ती किमान आम्हाला दहा बारा हजारापर्यंत नक्की आणता आली असती. पण हे खरं आहे की आमच्यातल्या काही गोष्टी घडत गेल्या. मीही त्या पाच लोकांच्या कोर कमिटीमध्ये होतो. मला ज्या दिवशी बोलवलं त्याच्यानंतर दहा दिवसाच्या काळामध्ये मी त्या कमिटीत राहिलो आणि नंतर शेवटचे पाच दिवस मी त्याच्यात नव्हतो.
आणि हे काही मला जाहीरपणानं सांगायची गरज नाही, मी पार्टीच्या लेवलला मला जे बोलायचं ते मी सांगतो, पण स्पष्टपणानं सांगतो की शेवटचे पाच दिवस मला ह्या यंत्रणेतून बाजूला ठेवण्यात आलं. जे काही विषय असतील कदाचित माझं काम कमी पडलं असेल हे असू शकतं त्याच्यामध्ये, असं नाही माझं म्हणायचं की माझं खूप चांगलं आहे. पण तुम्ही म्हणलेली ही गोष्ट आहे की आमच्या कार्यकर्त्या नेत्यामधल्या ज्या कम्युनिकेशन गॅपमुळे हे उमेदवार पडलेला आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही जे सांगताय की देशमुखाच्या बाबतीमधले आणि ह्याचे संबंध आहेत, असं काही होत नसतं राजकारणामध्ये. आणि ठीक आहे, कदाचित काही लोकांचे संबंध आहेत की नाही मला माहिती नाही. वैयक्तिक माझ्या बाबतीत सांगतो, amit deshmukh असतील किंवा देशमुख फॅमिली असतील, ह्यांच्या विरोधात अनेक वेगवेगळ्या विषयावरती सगळ्यात जास्त आंदोलनं मी केलेत. आपल्याला कदाचित आठवत नसेल, रुचेश जयवंशीची बदली होण्यामागचं जे कारण होतं ते कारण जर तुम्ही काढलं तर त्या काळामध्ये ह्यांच्या जे काही इथलच्या अनधिकृत संस्था आहेत किंवा नगरपालिकेची जागा ताब्यात घेतली किंवा ह्यांनी ज्या अनधिकृतपणाने काही गोष्टी बांधल्यात त्याच्यावरती हातोडा पडायची तयारी पूर्ण झाली होती आणि त्याच्यामुळं त्याच्यामधला पार्ट मी होतो, हे स्पष्टपणाने तुम्हाला सांगतो. देशमुखाच्या बाबतीमध्ये आज जे मी बोलतोय किंवा वेगवेगळे विषय जे तुम्हाला सांगतोय ह्या विषयामध्ये दुसरं माझ्या इतकं कोण बोललेलं तुम्ही सांगावं. लोक आरोप करतात आणि लोकांना सवय आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये काही लोकांना एक अशी सवय लागलेली आहे काही आमच्यातल्या लोकांना की काही गोष्टी झाल्या की देशमुखाच्या ह्याच्याशी संबंध जोडायचा आणि हे करायचं, अशा पद्धतीनं राजकारण होऊ शकत नाही. माझं पक्षातल्या लोकांना आणि पक्षाच्या बाहेरच्या लोकांना माझी विनंती आहे की या ठिकाणी देशमुखांचा पराभव करायचा असेल किंवा अशा मनोवृत्तीचा पराभव करायचा असेल तर ताकदीने हे सगळे लोक पाठीशी राहिले पाहिजेत. भारतीय जनता पार्टी एक संधपणानं काम करते. पक्षामध्ये देशमुखाचा पराभव व्हावा म्हणून आम्ही वर्षानुवर्ष झटतोय, त्या दृष्टीने काम करतोय आणि ह्याच्यामध्ये जे काही आम्हाला करावं लागतंय, आता नवीन काही प्रवेश असतील, मी तर म्हणजे विक्रम गोजमगुंडे यांचा प्रवेश झाला, त्यांच्या पूर्ण वेळ सोबत होतो, निवडणुकीत होतो. शिवाजीराव पाटील कव्हेकर आले, शैलेश लाहोटीच्या दोन निवडणुका आल्या, प्रत्येक निवडणुकीत आम्ही सोबत आहेत. अशा प्रकारचा आरोप आपल्यावरती नाही झाला. काही लोक ठरवून अशा ज्या गोष्टी करतायत ते ज्यांना ज्यांच्याबद्दल विषय आहेत त्यांच्याबद्दल ते लखलाभ आहे. पण माझ्या बाबतीमध्ये अनेक गोष्टी मी तुम्हाला बद्दलची माझी तुम्हाला विनंती आहे की आजचा व्हिडिओ सोडून तुम्ही नंतर आणखीन काही गोष्टी करा, मी अनेक गौप्यस्फोट ह्या संदर्भात मी करणार आहे. आणि माझी स्पष्ट म्हणायला विनंती आहे माझी की देशमुखांनी सांगावं की देशमुखाकडे कुठल्या कामासाठी मी गेलोय, एखादं माझं काम करून घेतलंय, वैयक्तिक कुठल्या बदलीसाठी घेतलोय किंवा कुठल्या विषयासाठी घेतलोय. उलट लातूरमध्ये हे जे अराजकता माजतंय या संदर्भामध्ये मी तीन वेळेस त्यांना भेटलोय. पहिला विषय होता लातूरच्या एलबीटीच्या संदर्भामध्ये आणि एलबीटीचा जो विषय होता, लातूरचे लोक व्यापारी आठ वर्ष परेशान झाले. आम्ही amit deshmukh या ठिकाणी आमदार होते, devendra Fadnvis मुख्यमंत्री होते, सुधीरभाऊ मुनगंटीवार अर्थमंत्री होते, तरी सुद्धा हा प्रश्न निकाली निघत नव्हता. हा प्रश्न अर्थमंत्री काढू शकत नव्हते, त्याच्यामुळे देवेंद्रजीकडे बैठक लावली मी आणि मनीष बंडेवार त्या काळामध्ये इथं शहराचे पदाधिकारी होते. मनीष बंडेवार आणि मी, भाजपचा दुसरा कुठलाही पदाधिकारी नव्हता. आणि बसवराज वळसंगे, पपरुनिया, रामेश्वर पुनपाळे, प्रदीप सोळंकी हे सगळे असे दहा अकरा लोक घेऊन आम्ही तिथे बैठक घेतली आणि त्या बैठकीतून हा मार्ग काढला आम्ही.
मग अमित देशमुखांना हे करायचं नव्हतं, जाणीवपूर्वक व्यापारी इथं परेशान झाला पाहिजे, इथलचे डॉक्टर्स, इथलचे इंजिनियर्स, इथलचे ट्युशनवाले परेशान झाले पाहिजे, ह्याच्यासाठी जाणीवपूर्वक ते काम कायम करत राहतात. पण त्याच्या विरोधात कायम जाऊन काम करणारा कार्यकर्ता मी आहे. आणि माझी तुम्हाला विनंती आहे की ह्या विषयात अनेक गोष्टी मी तुमच्या समोर आणतो आणि कुणीही मला सांगावं ह्या विषयात मी कुठल्या गोष्टीने त्यांच्यासोबत संबंध नाही किंवा एकत्रित हे आहे. मी माझी तयारी, मी राजकारण सोडून देऊन मी घरी पाणी भरायला तयार आहे. मी ह्या बाबतीत कधीही स्वतःला म्हणजे माफ करणार नाही. अशी जर गोष्ट चुकून माझ्या हातून घडली, चुकून तरी घडली असती तर.
आता तुम्ही कचऱ्या प्रकरणात काही गंभीर आरोप, कारण amit deshmukh कधीच बोलत नाही एवढं सभागृहात पोटतिडकीनं बोलत होते, त्यामाग आपण वेगळा मुलाखत घेऊन कचरा विषयावर काय गोड बंगाल आहे हे तुम्ही सांगा. पण आता बारा लोक इच्छुक आहेत भाजपचे आणि बारा पैकी एकालाच उमेदवारी मिळणार. काय काल आम्ही बघितलं नाशिकमध्ये देशमुखच्या विरोधात एका आपल्या शिवसेनेच्या नेत्यानं सांगितलं, अहो निवडणुकीत इलेक्टिव्ह मेरिट बघून उमेदवारी द्यायची असते. या ठिकाणी ज्याला कोणाला उमेदवारी मिळेल त्याचा सर्वजण प्रचार कर असं तुम्हाला वाटतंय का?
सर्वांच्या बाबतीमध्ये सांगण्यापेक्षा मी एक गोष्ट तुम्हाला निश्चित सांगतो. भारतीय जनता पार्टीमध्ये आपण काम करतो, निवडणुका हे इलेक्टिव्ह मेरिटवरती होतात, नगरपालिकेला सुद्धा तिकीट मागताना आपण ह्या सगळ्या गोष्टी पाळतो. माझं स्पष्ट मत आहे की इलेक्टिव्ह मेरिट जे आहे त्याला भारतीय जनता पार्टीनं शंभर टक्के उमेदवारी दिली पाहिजे. आता भाजपमध्ये अर्चनाताई पाटील आल्यात या ठिकाणी, त्यांच्या प्रवेशासाठी दोन हजार एकोणीस पासून मी या ठिकाणी प्र प्रयत्नशील होतो. दोन हजार एकोणीसला त्यांना उमेदवारी मिळावी ह्यासाठी खूप प्रयत्न त्यावेळेस मी केले, पण कदाचित त्यांच्या काही अंतर्गत गोष्टीमुळे ते नाही होऊ शकलं. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, अर्चना पाटील असतील, गुरुनाथ मगे असतील, प्रदीप मोरे असतील किंवा समजा मी वैयक्तिक असेल, आम्ही शंभर टक्के एकत्र या ठिकाणी येऊन आम्ही काम करणार, निवडून येण्यासाठी आम्ही जीवाचा प्रयत्न करतोय. बाकीच्या कोणाच्या बाबतीमध्ये काही पार्टी समजा निर्णय केला तरी सुद्धा आमचा विषय नाही आहे. पार्टीने निर्णय केला तर तो आम्हाला शेवटचा अंतिम आहे, त्याच्यापेक्षा पलीकडे जाऊन आम्ही काम करणार नाही. सगळ्यांनी काम करावं ह्यासाठी जे काही प्रयत्न करायचे ते नक्की निश्चित करा. आम्हाला समजा आमच्यापैकी कोणाला तिकीट नाही मिळालं तर. पण
गेल्या काही दिवसात भाजप अंतर्गत बंगाली सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात उफाळून येत आहे, याला पायबंद बसावा असा काही जसं मी पुन्हा म्हणतोय की नागपूरची कार्यकारिणी बदलली जाते हो, इथं काहीच कसं होत नाही. इथं पोटात लाथा घातल्या जातात, इथं आणखीन काही होत आहे. मग हे सगळं होत असताना म्हणजे गरीब की बीबी काम के सबकी भाभी आणि बुरेचे खुदा डरे, हे भाजप डी गँगचं कधीपासून सुरू झालंय?
नाही, जे प्रकार आता तुम्ही सांगितला की बैठकीमध्ये झालेली मारामारी हे तर निश्चित आहे, ह्या गोष्टी व्हायला नको होत्या हे निश्चितच आहे. ज्यांच्याबरोबर झालं ते माझ्यासोबत काम करतायत, ज्यांनी केलं ते माझ्यासोबत काम करतायत. पण असा प्रकार मागच्या अनेक वर्षापासून, आता मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की शैलेश लाहोटी पक्षात आले, माझं जमत नव्हतं.
तीन वर्ष ते अध्यक्ष होते, मला त्यांच्यासोबत जाय मला काम करायचं नव्हतं, मी घरी बसलो. पण अशा पद्धतीचं कुठलाही वाद किंवा हे आपण वितंडवाद कधीच नाही केला. हे व्हायला नको होतं, दुर्दैव आहे ह्या सगळ्या गोष्टीचं. सोशल मीडियामधून आता जे काही फिरतंय ह्याच्यावरती आत्ताच पक्षांनी लक्ष घातलं पाहिजे, पक्षाच्या नेत्यांनी आता लक्ष घातलं पाहिजे आणि हे थांबवलं पाहिजे. नाही तर ह्याचा परिणाम शेवटी भारतीय जनता पार्टीच्या नुकसानात होतो, वैयक्तिक कुणाचं नुकसान होणार नाही. मे बी उद्या कुणाचं समजा तिकीट कटेल किंवा कुणाचं राहील किंवा कोणी निवडून येईल किंवा कुणी पडेल, त्याचं नुकसान होत नाही, ते भारतीय जनता पार्टीचं नुकसान आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही कमळ हेच आमच्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचं, कुणी व्यक्ती आमच्या दृष्टीने महत्वाचं नाही आहे. आणि त्याच्यामुळे हे सगळं कार्यकर्त्यांनी जे सोशल मीडियावरचं आणि काही लोकांचं चाललंय ते शंभर टक्के थांबलं पाहिजे या मताचं मी आहे.
एकंदरीत आजची परिस्थिती पाहता amit deshmukh यांचा पराभव भाजप करू शकेल असं तुम्हाला वाटतंय का?
बद्दरजी, माझ्यापेक्षा ह्या सगळ्या गोष्टीत तुम्ही सिनियर, तुम्हाला मी फक्त तीन उदाहरणं सांगतो, तीन निवडणुका ज्याच्यामध्ये तुम्ही सगळं काम केलेलं आहे. ह्याच्यात लातूरच्या जनतेला पैसा लागत नाही, जात लागत नाही किंवा काही नाही, फक्त लातूरच्या लोकांनी एकदा ठरवायचा विषय आहे की ह्याचा पराभव आपण करू शकतो. vilasrao deshmukh साहेब ज्यावेळेस पडले त्यावेळेस शिवाजीराव पाटील कव्हेकरांची त्यांची बराबरी काही होऊ शकत होती. शिवाजीराव पाटील कव्हेकर बाजार समितीचे सभापती होते, ते आमदार म्हणून मंत्री म्हणून अनेक वर्षे काम केलं. लातूरच्या लोकांना त्यावेळेस वाटलं की आता vilasrao deshmukh आणि त्यांच्या आजूबाजूच्या लोकांचं खूप अति झालं आणि ह्यांचा पराभव झाला पाहिजे. लातूरच्या लोकांनी पाडलं आणि त्याच्यामध्ये मराठा समाज प्रामुख्याने पुढे होता, ह्या हे माझं वैयक्तिक मत आहे. त्याच्यामुळे त्यावेळेस लोकांनी जात पाहिली का नाही पाहिली. रुपाताईच्या निवडणुकीमध्ये पूर्ण वेळ मी काम केलं. रुपाताईची निवडणूक आणि शिवराज पाटलाच्या निवडणुकीमध्ये शिवराज पाटलाची आणि रुपाताईची तशी पाहिली गेली तर राजकीय उंची शिवराज पाटलांची मोठी आहे, त्यांची शैक्षणिक उंची मोठी आहे. अख्खा राजकारणाच्या राजकारणाच्या घरातली सून म्हणून या ठिकाणी राहिल्या. पण त्याच्यापेक्षा महत्वाचं की लोकांनी असं ठरवलं की शिवराज पाटलांचा यावेळेस पराभव केला पाहिजे. सात वेळेस आपण निवडून दिलं पण आपल्या कामाला माणूस आला नाही. आणि त्यावेळेस त्याच्यामध्ये लिंगायत समाजातले सुद्धा लोक प्रामुख्याने पुढे होते, शिवराज पाटलांचा पराभव केला. जनार्दन वाघमारेची निवडणूक जे झाली, शिव vilasrao deshmukh साहेब मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या काळामध्ये लोकांनी काय जनार्दन वाघमारे साहेबांचं काम होतं लातूर शहरासाठी. लातूर शहराला जनार्दन वाघमारे साहेबांचं नाव हे साहित्यिक म्हणून माहित होतं, राजकीय बाकीच्या विषयात माहित होतं. पण लोकांनी ठरवलं की vilasrao deshmukh मुख्यमंत्री झालेत पण त्यांच्या आजूबाजूचे लोक बगलबच्चे हे जास्त लोकांना त्रास देतात आणि त्याच्यामुळं त्यांनी या ठिकाणी पराभव केला. आणि त्याच्यामुळं जात पैसा हे नाही, यावेळेस निवडणुकीच्या दृष्टीनं लोकांनी ठरवून टाकलंय की शंभर टक्के अमित देशमुखांचा पराभव करायचा आणि तो पराभव करण्यासाठी जातीचा पैशाचा काहीच विषय नाही. एकच गोष्ट बद्दरजी, मी तुम्हाला सांगतो की माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता अमित देशमुखचा पराभव करणार आहे. लोकांना वाटलं पाहिजे की रस्त्यावर येऊन हे आमच्यासाठी भांडू शकतो. आम्ही काय केलंय, लातूर शहरामधले अनेक भ्रष्टाचाराचे विषय उघडकीला आणले आणि त्याच्यामुळं एक सामान्य कार्यकर्ता या ठिकाणी पराभव करू शकतो. बाकीचे जर इलेक्टिव्ह मेरिट प्रमाणे बाकीच्या अनेक गोष्टी असतील, जातीय समीकरण असतील, पैसे असतील, हा भाग वेगळा आहे. पण मी सांगतो अतिशय आत्मविश्वासाने की मी अमित देशमुखाचा पराभव करू शकतो.
आणि त्याचं कारण आहे की फक्त लातूरच्या जनतेला वाटतंय की ह्यावेळेस आता इतके वर्ष झालं आपण हे सगळे त्रास सोसतोय, सहन करतोय, ह्याला कुठेतरी पायबंद अमित देशमुखांच्या ह्या बेबंदशाहीला घातला पाहिजे आणि कुणीतरी प्रामाणिक कार्यकर्ता ह्या लातूरचा आमदार म्हणून, या शहराचा चौकीदार म्हणून या ठिकाणी निवडून गेला पाहिजे, असं इथल्या लोकांना वाटतंय. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की शंभर टक्के अमित देशमुखाचा पराभव ह्या निवडणुकीत ठरलेला आहे.
धन्यवाद. तुम्हाला मनपूर्वक मराठवाडा नेताकडून शुभेच्छा. पुढच्या आठवड्यात आपण एकदा अनेक जसं पेन ड्राईव्ह हा devendra Fadnvis चा विषय होता, तसं तुमच्याकडं कचरा घोटाळा आणि पोटतिडक इथल्या आमदाराची याबद्दल आपण सर्व डॉक्युमेंट घेऊन आज तारीख आहे एकोणीस, साधारणतः आपण तीस तारखेला या विषयावर बोलूयात आणि पक्ष संघटना वगैरे हे सर्व गोष्टी विचार करत असताना मी तुम्हाला मराठवाडा नेत्याच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
नक्की.
मित्रो, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. सुधीरजी नमस्कार.
नमस्कार.